हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? मस्त आहात ना? आशा करते तुम्ही सर्व मस्त असाल. सर्वांना मार्गशीर्ष महिन्याच्या खूप खूप शुभेच्छा. हे बघा, मा मार्गशीर्ष महिना हा वर्षातून एकदा आणि एका महिन्यासाठी येत असतो. त्या महिन्यात आपल्या तुमच्या सर्वांच्या सगळं सर्व चांगल्या इच्छा पूर्ण व्हाव्यात. मार्गशीर्ष महिना हा वर व्रतवाक्यासाठी खूप लाभदायी आहे. लक्ष्मी मातेची उपासना या मार्गशीर्ष महिन्यात केली जाते. हा महत्त्वपूर्ण मार्गशीर्ष महिना आहे. व्रत वैकल्य करण्यासाठी खास असतो, कारण या महिन्यात महालक्ष्मीची उपासना होत असते. दत्त जयंती, मार्गशीर्ष पौर्णिमा, व्रत सणासुद्धा अशा सर्व काही हा महिना आपल्यासाठी घेऊन येत असतो. मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारी हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. असा हा मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारी माता लक्ष्मीला समर्पित असतो. हा उपाय जर तुम्ही केला तर घरातील आजार, शत्रुता, वास्तुदोष, वाईट नजर निघून जाते. घरातील दारिद्र्यता जाऊन अखंड लक्ष्मी नांदेल. मुलांना अभ्यासात यश मिळेल, प्र नोकरीत यश मिळेल. उपाय केल्याने करायचा, कधी कसा कसा करायचा याची माहिती आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी करा सांगणार आहे. या दिवशी बऱ्याचशा बऱ्याचशी माहिती आहे की उपवास गुरुवारी मार्गशीर्ष महिन्यातल्या बऱ्याचशा महिला उपवास ठेवतात. आपण जर उपवास नाही ठेवला तरी चालेल, पण मार्गशीर्ष महिन्या महिन्यातील गुरुवारी कोणत्याही गुरुवारी पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या कोणत्याही गुरुवारी हा उपाय तुम्ही करू शकता. घरातील आजारपण, शत्रुता, वास्तुदोष, वाईट नजर निघून जाईल. घरात दारिद्र्य जाऊन अखंड लक्ष्मी नांदेल. मुलाबाळाचा अभ्यास अभ्यासात प्रगती होईल. हा उपाय कसा करायचा, कधी करायचा आणि सर्व माहिती तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर स्किप करता पुणे पूर्णपणे व्हिडिओ बघा. या दिवशी बऱ्याचशी माहिती पूजन आपल्याला सकाळी लवकर उठायचे आहे, आंघोळ करायची आहे, माता लक्ष्मीची पूजा करायची आहे, उंबरठा पूजन करायचे आहे आणि एक स्वच्छ स्वस्तिक काढायचे, जागा पुसून घ्यायचे आहेत. चौरंग मांडून चौरंगावर लाल सुपारी आणि पानं मांडून नागिलीची दोन पाने मांडून पानावर सुपारी ठेवायची आहे, सुपारी ठेवायची आहे, कलश मांडायचा आहे, माता लक्ष्मी श्रीयंत्र मांडायचं आहे, माता लक्ष्मीची मूर्ती जर असेल तर ती मांडायची आहे आणि या दिवशी उपवास करायचा आहे. उपवासाला तुम्ही फळं वगैरे, दूध वगैरे पिऊ शकता. आणि तुम्हाला स्वच्छ मनाने आणि शांततेने हा उपवास करायचा आहे. संध्याकाळी पोथी वाचायची आहे. पोथीची पोथी वाचून शिरा वगैरेचा नैवेद्य करायचा आहे. संध्याकाळी तुम्हाला उपवास सोडायचा आहे. अशा प्रकारे याची व्रताची सांगता करायची आहे. हे बघा, या दिवशी तुम्हाला मी म्हणजे हा उपाय कशासाठी करणार ते तर सांगितलं, पण कशा करायचा आहे ते सांगणार आहे. तर या हे बघा, या दिवशी हा उपाय तुम्हाला मार्गशीर्ष महिन्याच्या कोणत्याही गुरुवारी तुम्ही हा करू शकता. बघा, मार्गशीर्ष महिन्यातील चारही गुरुवार हा उपाय तुम्ही करू शकता.
कष्टाला यश मिळत नाही किंवा तुम्ही खूप कष्ट करता, तुमच्या कष्टाला यश मिळत नाही अशा आणि बरकत मिळत नाही, यासाठी तुम्हाला उपाय करायचा आहे. प्रत्येक आईने आपल्या मुलावर ही वस्तू ओवाळून फेकायची आहे. त्याच्यामुळे काय होईल, अभ्यासात नोकरीत यश मिळेल. सर्वात प्रथम आपल्या आपल्याला उतारा तयार करायचा आहे. उतार्यामध्ये काय घ्यायचं आहे, पेपर किंवा प्लेट घ्यायची आहे. पेपरावर हा तुम्हाला उतारा काढायचा आहे. प्लेट घ्यायची आहे. प्लेटीमध्ये तुम्हाला प्लेटीमध्ये मिठाचा खडे मिठाचा एक खडा घ्यायचा आहे थोडासा, थोडीशी तुरटी घ्यायची आहे, थोडीशी हळद घ्यायची आहे, थोडीशी काळी मोहरी मोहरी घ्यायची आहे, काळी किंवा पिवळी असली तरी चालते. सुकलेले पाच मिरच्या घ्यायच्या आहे, थोड फुट लवंग घ्यायची आहे पाच, लवंगी तुटलेली फुटलेली नसावी. ही पाच वस्तू चार पाच वस्तू घेऊन तुम्हाला तुमच्या मुलाच्या डोक्यापासून पायापर्यंत सात वेळेस उचरून उतरून टाकायचं आहे. जेव्हा तुम्ही उतरसाल तेव्हा म्हणायचं आहे, माझ्या मुलाच्या अभ्यासात प्रगती होऊ दे, माझ्या मुलाचे संकट दूर होऊ दे, माझ्या मुलाला यश मिळू दे, असं म्हणून सात वेळेस तुम्हाला उतारा तो डोक्यापासून पायापर्यंत उतरून घ्यायचा आहे. आणि फेक दक्षिण दिशेला हा उतारा तुम्हाला फेकून द्यायचा आहे. फेकतानाही म्हणायचं आहे, माझ्या मुलाच्या अभ्यासात प्रगती होत आहे, माझा मुलगा खूप हुशार होत आहे, असं म्हणत तुम्हाला हा उतारा फेकून द्यायचा आहे. हा उतारा केल्याने तुम्हाला तुमच्या मुलाला अभ्यासात यश मिळेल, नोकरीतल्या बाधा दूर होतील आणि तुमच्या घरामध्ये सं अखंड लक्ष्मीचा वास होईल. तुमच्या घरामध्ये लक्ष्मी का लक्ष्मीला स्थिर करण्यासाठी हा उपाय तुमच्या मुलावर तुम्ही नक्की करा. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ करून व्हिडिओ तर न नक्की कमेंट करून सांगा आणि पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. कसा वाटला, गुणकारी वाटला का व्हिडिओ तर नक्की सांगा.